नमस्कार, मी Rahul Kulkarni. ज्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाचा अभ्यास आहे त्यांना हे वेगळं सांगायची गरज नाही की श्री छगन भुजबळ आणि श्री शरद पवार हे एक वेगळं नातं आहे. जेव्हा शिवसेना हा अत्यंत प्रबळ राजकीय पक्ष होता तेव्हा छगन भुजबळांनी पहिल्यांदा शिवसेनेमध्ये मोठं बंड केलं आणि ते पक्ष सोडून गेले वगैरे, हा तुम्हाला माहिती असलेला इतिहास. पण त्या इतिहासाचा एक धागा आज जे शरद पवार बोललेले आहेत त्या धाग्याशी जोडला जातो आहे आणि दोघांच्या संबंधामध्ये अलीकडच्या काळामध्ये कसे बदल झालेत भूमिकेमध्ये पण. शरद पवार यांच्यावरती आरोप काय आहे की त्यांनी ओबीसी समाजाला कोणत्याही पद्धतीची खातरजमा न करता आरक्षण दिलं, which is true. खातरजमा करता नाही दिलं हे खरं नाही आहे, कारण इंदिरा साहनी जजमेंटनी ओबीसी समाजाचं जे मंडलीकरण होतं मंडल कमिशनमुळं, BP मंडलमुळं जे आरक्षण मिळालं होतं त्याची आरक्षणाची अंमलबजावणीची जबाबदारी राज्य सरकारावरती टाकली होती. कारण पूर्वी कसं होतं की तो अधिकार राज्य सरकारांना होता, नंतर तो अधिकार केंद्रीय मागास आयोगाकडे गेला आणि मग केंद्रीय मागास आयोगाप्रमाणे राज्यातल्या मागास आयोगाकडे गेला. त्यामुळे हे जे सांगितलं जातं की शरद पवारांनी कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन अभ्यास न करता वगैरे त्यांनी कसं काय दिलं आरक्षण, कारण ते मुख्यमंत्री होते. सामाजिक व्यापक परिघाचा जो परिणाम शरद पवार यांच्यावरती आहे, व्यापक विचार जे करतात पवार कायम, त्याप्रमाणे त्यांनी ते आरक्षण महाराष्ट्रातल्या समाज घटकांना दिलं, जे कायदेशीरदृष्ट्या बरोबर आहे. पण हे देत असताना त्याच्यात एक राजकीय भूमिका भुजबळांची काय होती, तर शरद पवारांनी ज्या बाळासाहेब ठाकरेंचा ह्या मंडल कमिशनलाच पूर्ण विरोध होता ते कमिशन स्वीकारण्याची भूमिका घेतली आणि त्यानंतर मी त्यावेळेच्या काँग्रेसमध्ये आलो, कारण तेव्हा शरद पवारांचा ओबीसीच्या मागण्यांना आरक्षणाला पाठिंबा होता. अर्थात तेव्हा त्यांचे पक्षांतर्गत मनोहर जोशीबरोबर जे काही वाद सुरू होते आणि बाळासाहेबांचा कल काही अंशी तिकडे होता, हे पण विसरून चालणार नाही. पण जाहीरपणे आरक्षणाच्या संदर्भातली घेतलेली भूमिका हे छगन भुजबळ यांच्या पक्षांतराचं कारण होतं आणि शरद पवार त्याच्या सेंटर स्टेजला होते. अलीकडे थोडासा सूर भुजबळांचा बदलतोय. भुजबळांनी हे जाणीवपूर्वक प्रश्न विचारायला सुरुवात केली जेव्हा ते लातूरमध्ये गेले की मराठा समाजातले नेते, अभ्यासक, विचारवंत आणि राजकीय पक्ष आपल्या भूमिका का मांडत नाहीत. आणि म्हणून मी आज तुम्हाला सांगतो आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटानं आपली भूमिका आज पहिल्यांदा महाराष्ट्रासमोर सुस्पष्ट पद्धतीनं मांडली आहे. आधीची त्यांच्याशी मांडणी होती की आरक्षणाचा तिढा सोडवायचा असेल तर भारतीय राज्यघटनेमध्ये जे 50% मर्यादा घालून दिलेली आहे त्याच्या पुढं जायला लागेल आणि तुम्हाला केंद्र सरकारनं घटनादुरुस्ती करावी लागेल आणि आमचा त्याला पाठिंबा आहे. पण शरद पवारांनी खरोखरच एक मूलभूत प्रश्न विचारला आहे. अर्थात पुन्हा शरद पवारांच्या अनेक भूमिकेबद्दल लोकांची काही दुमत असली तरी शरद पवार काही जातीवादी आहेत असं माझं वैयक्तिक मत नाही आहे. त्यांनी जातीवाद केलेला नाही आहे, वैयक्तिक जीवनात पण केला नाही आणि सार्वजनिक जीवनामध्ये पण केला नाही. पण तरीही शरद पवारवरती कायम महाराष्ट्रामध्ये जातीच्या अनुषंगाने टीका होत होती.
तो भाग आले. पण आज अत्यंत मूलभूत असा प्रश्न शरद पवारांनी विचारला आणि तो राज्य सरकारने खरोखर त्याचा विचार करायला हवा की पवारांचं असं मत आहे आणि त्याचं विस्तृत आपण विश्लेषण करू की प्रत्येक जाती समूहासाठी तुम्ही मंत्रिमंडळाची उपसमिती कसे काय करू शकता आणि त्याच्यातनं जो जातीय तणाव वाढेल काय. पण त्याच्या आधी आज मी म्हणतोय की राष्ट्रवादी काँग्रेसनं आपली भूमिका स्पष्ट केली. त्याचं मुख्य कारण आहे नाशिक येथे झालेल्या आजच्या पक्षाच्या कार्यक्रमामधलं जितेंद्र आव्हाड यांचं भाषण फार इंटरेस्टिंग आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण मिळावं ही आमच्या नेत्यांची भूमिका आहे. जेव्हा शरद पवार डायसवरती आहेत तेव्हा आव्हाड बोलतायत. हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर 6 महिन्यांनी लोकांना कळेल की काय नेमकं मिळालं. मराठा ओबीसी वाद पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये ही भूमिका आम्ही व्यासपीठावरून जाहीर करतो. म्हणजे एक असा राजकीय पक्ष दिसतो आहे की ज्यांनी ठाम भूमिका घेतली राष्ट्रवादी काँग्रेसनं की मनोज जरांगे पाटील हे जशा पद्धतीची मागणी करतायत त्याला पक्षाचा अजिबात पाठिंबा नाही. आणि हे तेव्हा घडतं आहे की जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत. कारण एकतर असं आहे की कंप्लीट जातनिहाय पोलरायझेशन झालं आहे, विधानसभा निवडणुकीने दाखवलं आहे की याचा राजकीय फायदा कुणाला होतो. आणि त्याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने 15 दिवसापूर्वीच किंवा थोडं जास्त दिवस झाले असतील ओबीसी समाजासाठीची ओबीसी जोडो यात्रा विदर्भातनं सुरू केली होती की ज्या विदर्भामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये ओबीसी बांधव राहतात, मराठा समाज पण तिथे ओबीसी समाज घटकाचा भाग आहे. म्हणून पक्षाची ही भूमिका अधिक व्यापक झाली आणि पहिल्यांदा पक्षानं अशी ठाम भूमिका घेतलेली दिसते की मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचा आणि वैयक्तिक शरद पवार यांचा पण पाठिंबा नाही आहे. जितेंद्र आव्हाड पुढे म्हणाले की ओबीसी विरुद्ध मराठा अतिशय संवेदनशील मुद्दा आहे, हे बरोबरच आहे. दोन्ही समाजांना अस्वस्थ करण्यात यश आलं आहे. काल छगन भुजबळ साहेबाबाबत बोललं गेलं की त्यांच्या पोटात गळ्यावर लाथा मारा आणि मंत्रिमंडळातनं हकलून द्या, अशा ज्येष्ठ नेत्याचा आणि मंत्र्याचा अपमान करण्याच्या राजकीय संस्कृतीला हे बरोबर नाही, हे अशोभनीय आहे. म्हणजे एका अर्थाने छगन भुजबळ यांच्या पाठीशी पूर्णपणे जितेंद्र आव्हाड उभे आहेत. पुढे जितेंद्र आव्हाड काय म्हणतात की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ महाराष्ट्रात स्थापन झाला, गांधींची हत्या करणाराही महाराष्ट्रात जन्माला आला. हैदराबाद गॅझेटवर अनुसूचित जमातीचे ST अधिकारी नाहीत. हे गॅझेट लागू झाल्यानंतर 6 महिन्यांनी लोकांना कळेल की त्यांना काय मिळालं. भुजबळ ओबीसी समाजाचे नेते आहेत. सरकारमधील नेते जर असं बोलत असतील तर ओबीसी समाजाची काय अवस्था असेल. आज जमीनदार मराठा अल्पभूधारक झाला आहे. आरक्षण कोणा एकासाठी नाही, आम्ही मराठा समाजासाठी बरोबर राहू. आता इथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा संदर्भ त्यांनी जाणीवपूर्वक आणला आहे, कारण संघाची भूमिका ही आरक्षण विरोधी आहे अशी आजपर्यंतची मांडणी होती. आणि त्या कॉन्टेक्स्टमध्ये पुन्हा तेच की ज्यांनी गांधी हत्या केली तो नथुराम गोडसे पण महाराष्ट्रात जन्मला आणि संघ पण महाराष्ट्रात जन्मला, अशी मांडणी ह्यासाठी केली जाते की संघाला आरक्षण नको आहे. हे जे मधले संदर्भ असतात ना ते फार जाणीवपूर्वक केले जातात. त्या निमित्ताने समाजातला जो विचारी वर्ग आहे किंवा जो फॉलोअर आहे राजकीय पक्षाचा त्याला काहीतरी खाद्य मिळावं आणि त्या संदर्भामध्ये आपल्या राजकीय पक्षाची त्यातली राजकीय पक्षाला त्याचा फायदा व्हावा. शरद पवारांचं म्हणणं फार महत्त्वाचं आहे आणि मला असं वाटतं की राज्य सरकारनं खरोखरच या संदर्भामध्ये विचार करायला हवा होता. राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून वाद सुरू आहे. मनोज जरांगेच्या आंदोलनानंतर सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR लागू केला, पण याला ओबीसी संघटनाचा विरोध आहे, जे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं ओबीसी आरक्षण संपुष्टात येईल असा जो दावा ओबीसी संघटना केला जातोय, या वादावर शरद पवारांचं असं म्हणणं आहे की सरकारनं एका जातीची समिती स्थापन न करता सर्वसमावेशक समिती करावी असं माझं मत आहे. सरकार कोणत्याही एका जाती धर्माचं नाही, ते सर्वांचं असायला हवं. हे खूप इंटरेस्टिंग मांडणी आहे, कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आता सौहार्द बिघडलेलं आहे, ह्या कॉन्टेक्स्टमध्ये पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस कुठल्या तरी भूमिकेप्रत आलेला आहे आणि त्यांनी स्पष्ट भूमिका घ्यायला सुरुवात केली. पहिला राजकीय पक्ष दिसतोय मला की जो मराठा आरक्षणासंदर्भामध्ये काहीतरी बोलतोय. मनोज जरांगे पाटील यांचा कायम शरद पवारांना पाठिंबा, म्हणजे मनोज जरांगेंना कायम शरद पवार पाठिंबा देतात नव्हे, मनोज जरांगेच्या आंदोलनाला शरद पवारांची फूस आहे अशी जी मांडणी असते, माझं वैयक्तिक मत आहे, असं काही नाही. मनोज जरांगे पाटील हे उपजत शहाणपण असलेलं, राजकीय समज असलेलं नेतृत्व आहे. त्यांना कुणी काहीतरी सांगताय ते करतायत असं दिसत नाही. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी शरद पवारांचा पाठिंबा असल्याचा आरोप करण्यात आला होता. या आरोपावरती शरद पवारांचं स्पष्टीकरण आहे की त्यांच्याशी आमचा काडीचाही संबंध नाही, त्यावर बोलण्याची गरज पण नाही आहे, हे आरोप सत्यावर आधारित नाही आहेत. आणि आजपर्यंत तरी, कारण राज्य सरकार शेवटी त्यांच्या हातात सगळेच आहेत ना गोष्टी. एक होऊ शकतं की स्थानिक पातळीवरती ज्यांच्याकडं संस्था आहे, ज्यांच्याकडं जिल्हा सहकार नेटवर्क आहे, ते लोक काँग्रेस राष्ट्रवादीचे आणि त्यातल्या त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिक असल्यामुळं त्या लोकांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला वेळोवेळी जी लागेल त्या स्वरूपाची मदत अपरोक्ष केली असण्याची शक्यता आहे. शरद पवारांचं पुढचं स्टेटमेंट फार महत्त्वाचं आहे. शरद पवार असं म्हणाले की इथली सामाजिक ऐक्याची वीण उसवते की काय असं चित्र दिसतंय. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे. काय वाटेल ते किंमत द्यावी लागली ती किंमत देऊ, पण महाराष्ट्र एक संघ कसा राहील, महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र कसं ठेवता येईल आणि महाराष्ट्राचा लौकिक जो चव्हाण साहेबांनी म्हणजे यशवंतराव चव्हाणांनी, जो दादासाहेब गायकवाड यांनी आणि त्यांच्यासारख्या अनेक लोकांनी घालून दिलेला आहे, तो पुढं घेऊन जाण्याच्या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि तसं करायला हवं असं शरद पवारांचं मत आहे. म्हणून मी म्हटलं की आज पहिल्यांदा अनेक गोष्टींची स्पष्टता येते आहे. आणि भुजबळांच्याबद्दल जो सुरुवातीला मी सांगितलं की भुजबळ आणि शरद पवार एक नातेसंबंध वेगळा आहे, तिथे भुजबळांच्याबद्दल शरद पवारांनी असं म्हटलेलं आहे की ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी काही लोकांच्या दादागिरीमुळं मराठा नेते बोलायला तयार नाहीत असं जे म्हटलं होतं, त्याच्यावर पवार असं म्हणतायत की एका जातीचं राजकारण आम्हाला शोभत नाही, अंतर वाढेल असं भाष्य करणं योग्य नाही आहे, सामाजिक योग ऐक्य हवे, आम्हाला व्यापक दृष्टिकोन पाहिजे. आणि म्हणून माझ्या लेखी की अनेक गोष्टीची स्पष्टता आज शरद पवार यांनी महाराष्ट्रासमोर मांडली. आणि असं आहे की ज्या एखाद्या मंत्र्यांनी भारतीय राज्यघटनेच्या अनुसरून कारभार करण्याची ग्वाही त्या त्या राज्यातल्या नागरिकांना आणि देशाला दिलेली असते, तेव्हा त्याच्यासमोर जात हा मुद्दाच असत नाही. अशी जी टीका छगन भुजबळ यांच्यावरती सातत्याने होते आहे की ते एका समाजाचे नेते म्हणूनच वर्तन करतायत, तर त्या परिप्रेक्ष्यामध्ये शरद पवार यांचे हे बोल महत्त्वाचे आहेत. म्हणजे आज राष्ट्रवादी काँग्रेसनी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका मान्य नाही आहे. ह्यापूर्वीची जी भूमिका मांडली की जर आरक्षणाचा तिढा सोडवायचा असेल तर तो ओबीसीच्या प्रवर्गाच्या बाहेरचं आरक्षण देऊन सोडवायला हवा. छगन भुजबळ जे बोलतायत ते अजिबात मान्य नाही आहे. त्यातनं जाती जातीतलं अंतर वाढत जाईल आणि राज्य सरकारनं सामाजिक सौहार्द बिघडू नये यासाठी अशी कृती केली पाहिजे की ज्याच्यासोबत आम्ही आहोत, काही लागेल ती किंमत आपण देऊ, पण हे पुढं असं सामाजिक विण उसवणं काही महाराष्ट्रासाठी परवडणार नाही, असं म्हणत असताना शरद पवार यांनी एक प्रकारे आपल्या राजकारणाचा जो त्यांच्या पक्षाचा जो पट आहे आरक्षणाच्या संदर्भातला तो महाराष्ट्रासमोर मांडला आहे. ह्या त्यांच्या बोलण्यावरती तुमचं काय मत आहे ते जरूर सांगा, कारण महाराष्ट्र एका विशिष्ट टप्प्यावरती उभा आहे आणि म्हणून यातले प्रत्येक छोटे मोठे बदल आम्ही टिपत चाललो. थांबूया आपण इथे.